मी पायल सत्यजित पारवे अध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रेमलता दादाराव पारवे या माझ्या सासू आहेत आणि शेख मुजीब हे माझे नंदोई आहेत तर जे प्रेमलता दादाराव पारवे ह्या उभा राहिलेल्या आहेत तर त्या मी त्यांची सून आहे त्या एका घरातल्या स्त्रीला न्याय देऊ शकत नाही तर मला तरी नाही वाटत की त्या अख्या जगाला न्याय देण्याच्या काबिल आहेत कारण की जरी पण त्या निवडून आल्या तरी पण त्यांच्या मागे फुल मुजीबचा सपोर्ट आहे मुजीब संपादक यांचा सपोर्ट आहे तर ते ह्याचा गैरवापरच कुठं पण करणार आहे कारण की मला माहिती आहे की कि मला किती त्रास होतोय आणि त्यांच्या सपोर्टिंगमुळे मला किती त्रास होतोय मला खूप खूप प्रकारचा म्हणजे त्यांनी मानसिक शारीरिक प्रत्येक गोष्टीचा मला त्यांनी त्रास दिलेला आहे तर माझ अक्षरशः कोरोनामध्ये आम्ही सतरा जण पॉझिटिव्ह होतो तर पॉझिटिव्ह असताना माझा मामा एक्सपायर झाला आणि त्याच्यानंतर माझी आजी आणि मावशी सिरियस होत्या त्यांची दे गॅरंटी वॉरंटीच नव्हती तर त्या पिरियडमध्ये शेख मुजीबनी माझ्या घरी पोरांच्या गाड्या पाठवून मला मारहाण करून माझा मुलगा घेऊन गेलेल्या आहेत आणि मुलगा घेऊन गेल्याच्या नंतर आजपर्यंत मी माझ्या मुलाला कसलंच बघितलेलं पण नाहीये आणि पाहिलेलं पण नाहीये तर माझी एवढीच विनंती आहे की माझा मुलगा लवकरात लवकर माझ्याकडे यावा हे लोक तर घरच्याला न्याय देऊ शकत नाही ते जगाला तर न्याय देणारच नाहीयेत है। आणि ह्यांचा खूप वाईट प्रकारे ह्यांना जे पद भेटत ते ह्याचा गैरवापर खूप वाईट प्रकारे करतायत आणि मला पोलिसांनी पण मला कुठल्या गोष्टीचा सपोर्ट केलेला नाहीये वॉरंट दरवेळेस माझ्याकडून निघलेला म्हणजे माझ्या नमुचा जे वॉरंट निघलेला आहे तर पोलिसांकडे जेव्हा वॉरंट घेऊन गेलो की लगेच पोलिसांचा कॉल मुजीपला जातो तिथून सगळे ते सूत्र त्यांच्या मला कोणी सपोर्ट आतापर्यंत केलेला नाही मला न्याय पर्यंत भेटलेला नाहीये त्यांची मिली भगत आहे सगळ्यांचे त्यांचे सगळे पूर्ण निघून जातो आम्हाला न्याय घेत नाही माझ्या मुलीला खूप त्रास झालेला मी असं कपडे असत हे करून माझ्या मुलीला मी सांभाळले पण नुकसान तिला टॉर्चर केलंय आणि मला वडील नाहीयेत माझा भाऊ माझ्यापेक्षा लहान आहे आणि मला फक्त माझी मम्मी आहे आम्ही जर अशी कुणाकडे जावं डेअरिंग करावं की कोणीतरी आम्हाला मदतीचा हात येईल की लगेच त्यांचे माणसं पाठवतात की आम्ही तुमचे तुकडे करू आम्ही गल्लीत गल्ली टाकू आणि तुझ्या मम्मीला ते तुकडे वेचाय अशा प्रकारे ते मला धमकी देतात खूप वाईट प्रकारे पोलीस हा पोलीस कंप्लेंट वगैरे सगळे माझ्या आता सध्या कोर्टात पण केस चालू आहे पण ते कोर्टात पण एकदा पण हजर नाहीये माझं तिकडे पेडबीड पोलीस हो नाही पण पण ना आपण त्यांना पण त्यांनी पण आम्हाला काय केलं भेटलंच होत आम्ही त्यांना जाऊन त्यांनी पण काय केलं हो करून जाईल हो तुमचं तिथपर्यंत पोहोचून जाईल पोहोचून हे आहे ना कागद आम्ही तिथपर्यंत पोहोचवू तुम्ही सांगू आलं की ते नाही तिथं तिथं नाही आणि ते तिथंच असतात आणि परत माझी मम्मी टेलर काम करते आणि त्यांची मला सारखी पैशाची डिमांड मी जेव्हा तिथं होते तेव्हा सारखे पैशाचे डिमांड माझ्या मुलाच्या किडना खराब झाल्यात तुझ्या मम्मी कडून पन्नास आण एक आण माझ्या मुलाचा खर्च भागवायचा हे भागवायचं ते भागवायचं माझी मम्मी कुठून भागवणार हे दोघ मी म्हणते ना माझ्या सगळ्या प्रॉब्लेमला सिटी सिटीजन पेपर चे संपादक शेख मुजीफ आणि प्रेमलता पारवे हे दोघच जण आहेत त्याच्यामध्ये आणि ऐका ना कस्टडी मिळते मी वॉरंट घेऊन तिथे जाते वॉरंट घेऊन गेल्याच्या नंतर